कालबाह्य लॅपटॉप व डीएससी जमा करून आंदोलनाला सुरुवात. विविध प्रलंबित मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने तलाठी संघटना आक्रमक. पुसद तलाठी संवर्गाच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत जिल्हा प्रशासनाकडे अनेक निवेदने व विनंती केल्यानंतरही दाद न मिळाल्याने आजपासून कालबाह्य लॅपटॉप व डीएससी जमा करून जिल्ह्यातील सर्व तलाठी यांनी आंदोलनाचे अस्त्र उभारले आहे. विदर्भ पटवारी संघ नागपूर जिल्हा शाखा यवतमाळच्या वतीने याआधी जिल्ह्यातील तलाठी संवर्गाची मागील पंधरा वर्षांपासून प्रलंबित असलेली सेवा ज्येष्ठता यादी, कालबाह्य झालेले लॅपटॉप व प्रिंटरच्या ऐवजी नवीन लॅपटॉप व प्रिंटर देण्यात यावे. यावर्षी झालेल्या सार्वत्रिक प्रशासकीय बदलीमधील अनियमितता दूर करण्यात यावी. तीन वर्षांपासून प्रलंबित असलेली विनंती बदली, मराठा आरक्षण मेहनताना, अनुदान वाटप मेहनताना या व इतर अनेक महत्त्वाच्या प्रलंबित जिल्हा व उपविभागीय स्तरीय मागण्यांबाबत सकारात्मक तोडगा न निघाल्याने अकरा सप्टेंबरपासून पटवारी संघटनेने कालबाह्य लॅपटॉप व डीएससी जमा करून आंदोलनास सुरुवात केली आहे. यानंतरही प्रशासनाने योग्य तो तोडगा न काढल्यास दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सामूहिक रजा आंदोलन करण्यात येणार आहे, असे निवेदन यापूर्वीच जिल्हा प्रशासनाकडे दिल्याची माहिती संघटनेचे उपविभाग शाखा पुसदचे सचिव आर बी इंगळे यांनी दिली आहे.
नमस्कार. विदर्भ पटवारी संघ नागपूर उपविभाग शाखा पुसदचे सचिव आर बी इंगळे. आमचं आंदोलन हे पूर्ण जिल्हाभर चालू आहे. शासनाला वारंवार आम्ही निवेदन देऊन आमच्या आर्थिक व सेवाविषयी प्रलंबित मागण्या आहेत. उदाहरणार्थ उपविभाग लेवलला आमचे सी आर अद्याप आम्हाला भेटलेले नाही. शासनाने आम्हाला लॅपटॉप आणि प्रिंटर वाटप केलेले आहे, ते पूर्ण काहे बा काहेबाह्य झालेले आहे. त्यामुळे आम्हाला लॅपटॉप आणि प्रिंटरचं अनुदान जिल्हा लेवलला येऊन अद्याप आम्हाला लॅपटॉप आणि प्रिंटर वाटप केलेलं नाही. अशा अनेक आर्थिक व सेवाविषयक आमच्या प्रलंबित मागण्या आहे. नुकताच आमच्या बदल्याचा विषयसुद्धा यातनी घेतलेला आहे. बदल्या आमच्या समुपदेशनानुसार न झाल्यामुळे आमच्या अनेक आर्थिक व सेवाविषयक मागण्या असल्यामुळे पूर्ण विदर्भ पटवारी संघ जिल्हा शाखा यवतमाळने आंदोलनाचा रूपरेषा अवगत केलेली आहे. जर का आमच्या आर्थिक व सेवाविषयक मागण्या प्रलंबित आहेतच, निकाली न लागल्यास यांच्या आंदोलनाची तीव्रता वाढून पूर्ण विदर्भ आमच्या आंदोलनाची रूपरेषा वाढणार आहे.
आज जिल्ह्यातील सोळाही तालुक्यात सर्व तलाठी यांनी डीएससी टोकन व कालबाह्य झालेले लॅपटॉप तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. जिल्हा प्रशासनाने वेळीच दखल न घेतल्याने तलाठी संवर्गामध्ये असंतोष निर्माण झालेला दिसून येतोय. प्रशासनाने समस्यांची सोडवणूक करावी व तलाठी संवर्गास दिलासा द्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र होऊ शकते. सदर आंदोलन केंद्रीय अध्यक्ष बाळकृष्ण गाढवे यांच्या मार्गदर्शनात जिल्हाध्यक्ष राजू मानकर यांच्या नेतृत्वात जिल्हा पदाधिकारी, उपविभागीय पदाधिकारी हे सर्व सभासदांसह करीत असल्याची माहिती आंदोलनकर्ते यांनी दिली आहे. LIVE NEWS CHANNEL प्रतिनिधी विठ्ठल मिरासे, कॅमेरामॅन उमेश राठोड.
विदर्भ पटवारी संघ जिल्हा शाखा यवतमाळ यांनी नोटीस देऊन पुकारलेल्या संपाचा आज दुसरा टप्पा आहे. तर आज आम्ही दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आज आमचा मागणी दिन असल्यामुळे आमच्या मागणी दिनाच्या निमित्तानं आज आम्ही आमचं डी एस सी आणि लॅपटॉप तहसील कार्यालयात जमा करणार आहोत. यानंतरही जर आमच्या मागण्यांची दखल प्रशासनानं जर घेतली नाही तर दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस पासून आम्ही सामूहिक रजेवर जाणार आहोत. आणि त्यानंतरही जर शासनानं जर आमच्या मागण्यांची दखल न घेतली तर पूर्ण विदर्भभर हे याची आंदोलनाची व्याप्ती पसरणार आहे. धन्यवाद.